आज आहे पहिली आंघोळ म्हणजेच नरक चतुर्दशी आणि त्यालाच बोलतात अभ्यंग स्नान.
अरे म्हणतो काय चाललंय?
तर इथे आमचं सगळ्यांचं आज पहिल्यांदा आम्ही गावाला दिवाळी साजरा करत असल्यामुळे ना आईंना मी म्हटलं तुम्हीच लावा उटणं तिघांना, तर म्हटलं सगळ्यांना म्हणजे तेच लावतील. तर इथे मग सगळ्या तिघांनासुद्धा ना बाप बेट्यांना असं लाईनीत बसवलं होतं. तर उमंग आणि पप्पाच राहिले होते, पण इथे आता थोडी जागा कमी असल्यामुळे ते लोकंसुद्धा बसले नाही आणि एकसाथ सगळ्यांना उटणं लावून आंघोळ कशा करणार ना. तर मग देवेंद्र तर बाथरूममध्ये आंघोळ करेल आणि ह्या दोन पिल्लूंना माझ्या बाहेर मी इथे चुलीच्या इथे बाजूला तिथे आंघोळ घालणार.
हा चला चला आता आंघोळ घालते.
तर आता आंघोळ तर झाली, तर इथे आरवच्या पायाने आई ते कारटं फोडण्याचा प्रयत्न करत होते. राक्षस बोलतात गावाला. आणि ते का कारटं फोडल्याच्या नंतर त्याच्या दोन बिया तरी आपल्या कपाळाला लावायच्या असतात. तर इथे सगळ्यांनी आता तेच केलं. त्याच्यानंतर थोडेसे दिवे लावायला उशीरच झाला, कारण साडेसहा पावणे सातला पाणी येतं, तर पाणी वगैरे भरण्याच्या ह्याच्यामध्ये सगळं राहून गेलं होतं. तर तुम्हालासुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. I know ह्या शुभेच्छा तुम्हाला कदाचित दिवाळीमध्ये ह्या चार पाच दिवस गेल्याच्या नंतर भेटतील, पण आमच्याकडे नेटवर्क नसल्यामुळे ब्लॉग सगळे आम्हाला मुंबईला आल्याच्या नंतरच अपलोड करावे लागतात. आणि आता इथे देवपूजा चाललेली आहे आणि पप्पा असले तर ते पूजा करतात, तर त्याच्यामुळे देवांग मग त्यांच्यासोबत असतोच. तर पूजा झाल्याच्या नंतर मग आपण फराळ वगैरे करणार. पहिला देवा देवाला नैवेद्य दाखवला जातो.
वर कपाळावर तिथे हळू लावा ना, कुठं लावलं सेंटरला लावा.
तर त्यांची पूजा चालू आहे, तिथपर्यंत मी सगळा फराळ एका ताटामध्ये भरून ठेवला. तर बघू शकता करंजा, चकली, लाडू, चिवडा, बोरे, शंकरपाळ्या असा आमचा फराळ होता. आणि आता देवीला नैवेद्य दाखवायला देते. आणि आता आम्ही सगळे एकत्र बसून मस्तपैकी फराळ करणार. तुम्हीसुद्धा एन्जॉय करा.
काय ते घशात अटकेल. थांब थांब.
अरे
आजी आपण बनवू.
उमंग दोन हाताने आरूला उभं कर.
दादा, हे खाऊन बघ.
आरू उभा राहा, उभा राहा.
टाकायचं काम करतो.
इथे या.
बोलायचं नाही त्याला काय, त्याचं असं आहे.
हे.
इथे या, इथे या, बाबांच्या पुढ्यात या.
ये ये. ओ, यो, उठ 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 उठ. चल चालत ये, चालत. अरे या तोंडात ह्याच्या हात धरला असतो.
हम्म, घ्या.
या.
हा, मग त्या साईडला बस बाबांच्या.
आ आ आ.
चिटकून बस.
हा.
चिटकून बा.
हात थोडासा पेटला.
इकडून या, इकडून.
झोपू त्याला.
अगरबत्ती देऊ?
बस त्याला धरा जरा.
ए, त्याच्या कानावर हात ठेव बाबा, त्याच्या कानावर हात ठेव. फुसके की काय? नाही भेटली, एवढं सुरसुरी आली असती वर. जा जा बघ जा.
ते बा आला, तो बा आला.
ए दादा,
हिरण कशपू.
काय माहिती, मागच्या वर्षीची आहे ना, विजली वाटतं परत. काल ठेवलं. ए तो बघ बघ.
तो बघतोय.
आणि त्याच्यानंतर मग ना शूट करायला टाईम भेटला नाही, कारण मग जेवणाची वगैरे तयारी आणि पहिलाच दिवाळीचा म्हणजे मेन दिवस असल्यामुळे मग असं पाच पकवान असतात. तर संध्याकाळी मग आम्ही इथे ना करंजा करायला घेतल्या होत्या, कारण आम्हालासुद्धा मुंबईला घेऊन जायच्या होत्या आणि थोड्याफार बा आईनी सारण बाकी ठेवलं होतं, तर ते करंजा इथे करून घेतल्या. त्याचबरोबर बाहेर सगळे आता फटाके फोडत आहेत लहान मुलं.
गावी गेल्यावर काय काय बोल.
लाव. चिटक पुढे पुढे. हा.
देवांचा विजला, बाबड्याचा विजला.
अरे नाही लागणार बाबडी.
लांब हात कर.
गरम टटका लागतात बाबा, लवकर कर.
अरे तोंड नीट कर.
विजला तर टाकू नको.
अरे.
चल किती?
तू देशील का हे?
तू तू तो वाजवते.
हे बघ.
आता संपला. वाजव आला.
टाक टाक.
संपलं.
तुम्हाला तुम्हाला
तुम्हाला पहि पहिले दिवाळीचे पहिले खूप खूप शुभेच्छा.
हे हे आम्ही हे फटाके फोडतोय, पण हे माचीस ना असे फोडत नाही, म्हणून आम्ही त्या दिव्याने हे फटाके असे फोडतो.
आमच्या
हे बघा असे
ते.
हां.
हे असे फोडत होते. आमचे सगळे फटाके फोडून झाले. ते आम तुडतुडी, चकरी, पाऊस, हे सगळे पेन्सिल आणि हे आणि आम्ही तुडतुडी पण फोडून झाले. हे आम्ही व्हिडिओ शूट करायला हे फटा हे ठेवलेत. ही ला ही रांगोळी माझ्या आईने काढली. हे सगळे दिवे लावलेले, हे विजले पण.
हं, ठीक आहे. परत आता फोडा तिथे फटाके.
चला हे बघा आम्ही काय फोडतो.
काय फोडतोय?
हा माचीसवाला फटाका.
हां, माचीसनी खराब होतं ना.
हे जी हे जी जी हा हा वाला फटाका असतो तो येल्लोनी फोडायचा असतो. हे बघा असे.
हां, आणि व्हाईटवाला काय असतो?
तो नकली असतो, नकली असतो.
नकली असतो. हां, ठीक आहे.
आणि हा आमचा झुला.